गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
मागील निवडणुकीत आशुतोष काळे यांना साडेआठशे लीड मिळाले. यंदा कोल्हे यांनी पक्षाच्या सांगण्यानुसार थांबण्याचा निर्णय घेतला, त्यांचे धन्यवाद. आता आशुतोष काळे यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याची जबाबदारी नागरिकांची आहे. जेवढे लीड तेवढा जास्त निधी कोपरगावला दिला जाईल. आशुतोष काळे यांना चांगली जबाबदारी सुद्धा दिली जाईल, हा माझा वादा आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी झालेल्या सभेत पवार बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. प्रारंभी आमदार काळे म्हणाले, पाच वर्षांत केलेल्या विकास कामांच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहे. कर्मवीर शंकरराव काळे यांनी सतत जनतेची कामे करीत राहण्याची शिकवण दिली. त्याच मार्गावर मी वाटचाल करीत आहे. अजित पवार यांनी मागील पाच वर्षांत भरपूर निधी दिला आहे. आपले सरकार पुन्हा येणार आहेच, तेव्हा पालखेड लाभक्षेत्रात उपसा सिंचन योजना सुरू करावी. पश्चिमेचे वाहून जाणारे पाणी पूर्वेकडे वळविण्याची योजना पूर्णत्वास न्यावी. झगडे फाटा ते संगमनेर आणि कोपरगाव ते वैजापूर या रस्त्यांच्या कामासाठी निधीची तरतूद करण्याची मागणी केली आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.